त्यापर्यंतही प्राप्त झाले. जवळपास दोन महिन्याचा कालावधी आहे. आपण आरोग्यमंत्री आहात, आपल्या जिल्ह्यातील जर हे हाल असतील तर देशभरात I C M आरचे रिपोर्ट किती दिवस लागू शकतात?
हाल म्हणजे काय,
अजून रिपोर्टच जर जिल्ह्यात आलेला नाही आहे आणि या संदर्भामध्ये कुठल्याही कशामुळे झालेला आहे?
त्याला हाल म्हणू का आपण? रिपोर्ट एक मिनिट मी बोलतो त्याच्यावर, त्याचे काही प्रोटोकॉल असतात. आणि I C M R ही काय आपल्या बावस्कर सारखी खाजगी कंपनी नाही आहे की मी काही संशोधन केलं आणि लोकांच्या ऐका लोकांच्या समोर मांडलं, ते हे वैयक्तिक यांचं संशोधन होतं, यांचे रिपोर्ट यांनी दुसऱ्या दिवशी दिले, हा त्यांचा अधिकार होता. I C M R ज्यावेळेस होते हे ॲथेंटिक आहे, हे केंद्र सरकारच्या अखत्यारीत चालणाऱ्यामधलं संशोधन केंद्र आहे आणि याचा रिपोर्ट गेल्यानंतर त्याच्यामध्ये जर काही झालं तर त्याला I C M R responsibility असते. आणि म्हणून I C M आरनं जो प्राथमिक रिपोर्ट जो दिलेला होता त्या रिपोर्टमध्ये त्यांनी हेच कारण दिलेलं होतं जे बावस्कर साहेबांनी दिलेलं आहे, हेच त्याच्यामध्ये कारण दिलेलं होतं की सेलिलियम वाढल्यामुळं या केस गळती झाली. आता त्याच्यानंतरचा दुसरा विषय येतो की सेलिलियम वाढलं कशामुळं, म्हणून त्यांनी काही सॅम्पल घेतले. पहिल्या ह्याच्यामध्ये त्यांनी काही थोडक्यात सॅम्पल घेतले, त्या सॅम्पल घेतलेल्यापैकी काही सॅम्पलमध्ये त्यांना सेलिलियम आढळलं. तशाच प्रकारच्या दुसरी एका वस्तू म्हणजे एक दोन चार चार सॅम्पल जमा केले तर चारपैकी दोन सॅम्पलमध्ये आढळलं, दोनमध्ये आढळलं नाही, एकामध्ये आढळलं ते कमी आढळलं, एकामध्ये थोडं त्याच्यापेक्षा जास्त. तर हे खाद्यपदार्थ जे आहेत आपले वेगवेगळे, याच्यातूनच हे सेलिलियम त्यांचं म्हणणं आहे की हे लोकांच्या शरीरामध्ये गेलं आणि सेलिलियम वाढल्यामुळं या लोकांची केस गळती त्या ठिकाणी झाली. आणि सेलिलियम हे असं आहे की हे शरीरामध्ये काही कायम राहत नाही, काही दिवस त्याच्यामध्ये शरीरात राहतं, नंतर घामाद्वारे आणि लघवीद्वारे हे शरीरातून निघून जातं. आणि या सेलिलियम वाढल्यामुळं फक्त केसावरच त्याचा परिणाम झालेला आहे, शरीरातल्या इतर कुठल्याही अवयवावर त्याचा परिणाम होत नाही, असा हा त्यांचा प्राथमिक आलेला अंदाज आहे. पण पुन्हा त्यांचा अतिशय डिटेलमध्ये सुद्धा त्याच्यावर संशोधन अजूनही चालू आहे. पुन्हा त्याचं सगळं आल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्की त्याची माहिती
मी पण गहूमध्ये सेलेनियम वाढल्यामुळे, गहू खाल्ल्यामुळे हा झालेला आहे असा अहवाल हिम्मतराव बावस्कर यांनी दिलेला आहे. गहू बंद करण्यात आले आहे का?
देऊ. नाही, हे बघा, गव्हामुळंच झालं असं नाही, गव्हाचे सुद्धा I C M आरनं तीन सॅम्पल त्या ठिकाणी एकाच गावातल्या तीन स्वस्त धान्य दुकानदाराकडून घेतले आणि तिथं गेल्यानंतर त्याच्यावर जे त्यांनी रिसर्च केलं तर त्याच्या एका सॅम्पलमध्ये प्रमाण थोडं जास्त सेलिलियमचं दिसलं, दुसऱ्यामध्ये त्याच्यातही सेलिलियमचं प्रमाण दिसलं पण पहिल्यापेक्षा थोडंसं कमी दिसलं, आणि तिसऱ्या याच्यामध्ये अजिबात सेलिलियम नव्हतं. आणि तिन्हीही राशनच्याच गव्हाचं सॅम्पल त्यांनी नेलेलं होतं. म्हणजे हे जे काही गव्हामध्ये आलेलं आहे काही तर ठराविक गहू जो तिथून गेलेला आहे त्याच्या ठराविक आता तो कुठून तरी आला, कुठल्या तरी शेतातला असेल, कुठल्या तरी शेतकऱ्याचा असेल, आता तो नेमका डिटेक्ट करणं अवघड आहे. कारण की याचं जे लिफ्टिंग होते, देवीमध्ये गहू घेतल्यानंतर त्याचा पाच सहा वेळा लिफ्ट होतो तो. म्हणजे एकदा व्यापाऱ्याने तिथं आपल्या केंद्रावर मोजून घेतला की तिथं थप्पी लागल्या जाते, तिथून ट्रकमध्ये येतो, ट्रकमधून शासकीय गोडाऊनमध्ये जातो, तिथून शासकीय गोडाऊनमधून ट्रेन भरल्या जातात, ट्रेनना आपल्या गोडाऊनमध्ये येतो, इथं खाली होतो, इथून पुन्हा स्वस्त धान्य दुकानदारांना ट्रकच्याद्वारे त्यांच्या दुकानापर्यंत पोहोचवलं जातं. म्हणजे त्याच्यामुळं आता ह्याच्यात अशी भेसळ झालेली आहे की कुठून आलं कसं आलं हे सांगणं कठीण आहे. आणि म्हणून त्यांना आम्ही हे सुद्धा सांगितलं की बा देशभरामध्ये असं तुम्ही रिसर्च करा की कुठल्या जमिनी, आता येते काय सगळ्या जमिनीचं परीक्षण करणं काही सोपं नाही, पण कृषी विभागाला सुद्धा सांगितलं की तुम्ही जे माती परीक्षण करता तर त्याच्यामध्ये हा एक आयटम त्याच्यामध्ये परीक्षणामध्ये आपण जसं हे करतो, खताचं प्रमाण कमी आहे जास्त हे तपासलं जातं, ते सेलेनियमसुद्धा जर तपासलं आलं तर काही भागामध्ये जिथं आपल्याला शंका आहे तिथं आपण तपासतो.